नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर उत्तरासहित सोडवणार आहोत. ही टेस्ट आपल्याला 15 ऑगस्ट नंतर होणाऱ्या चाचणीसाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली फर्स्ट युनिट टेस्टची प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेल्या मिळतील. त्याचबरोबर वर्षभर होणाऱ्या इतर परीक्षांच्या प्रश्नपत्रिकाही आपल्याला हव्या असतील, बोर्ड क्वेश्चन पेपर हवे असतील सरावासाठी मागील वर्षाच्या, तर त्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलला व्हिजिट द्या आणि चॅनलची ती प्लेलिस्ट अवश्य बघा. इयत्ता दहावी इंग्लिश प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. क्वेश्चन 1, 10 गुणांसाठी आपल्याला हा पहिला प्रश्न विचारला आहे. त्यात आपल्याला एक पोएम दिली आहे आणि ह्या पोएमवर आधारित काही कृती आपल्याला सोडवायच्या आहेत. बघा ती पोएम, तिचं वाचन करा. आपल्या पाठ्यपुस्तकातलीच पोएम आहे. फर्स्ट युनिट आपल्याला या ठिकाणी अभ्यासक्रमासाठी विचारलेले आहे. बघा, या कवितेवर आधारित प्रश्न आणि त्यांची उत्तरं. या ठिकाणी आपल्याला 3 प्रश्न दिसत आहेत. तिन्ही प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती उत्तरं काळजीपूर्वक पहा. त्यानंतर पुढचे प्रश्न चौथा, पाचवा आणि सहावा, हे तिन्ही प्रश्न काळजीपूर्वक पहा आणि सोडवण्याचा प्रयत्न करा. अशाच प्रकारचे प्रश्न आपल्याला आपल्या परीक्षेमध्ये नक्की विचारले जातील. त्यानंतर बी भाग, बी आणि सी दोन दोन गुणांचे प्रश्न आहेत. हे पण त्या कवितेवर आधारितच आहेत. बघा काळजीपूर्वक रायमिंग वर्ड्स विचारले आहेत कवितेच्या आधारे. Make, cake, see, me, why, day, success, desuccess. त्यानंतर सीमध्ये रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, दोन पर्याय आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला त्या रिकाम्या जागी टाकायचे आणि विधान पूर्ण करायचे. बघा ती दोन्ही विधानं अचूक उत्तराला अंडरलाईन केलेली आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2, एक चार्ट दिलेला आहे, कृती दिलेली आहे आणि काही रिकाम्या जागा आहेत त्याच्यात आपल्याला त्या पूर्ण करायच्या आहेत. टाईप्स ऑफ न्यूज, न्यूजचे प्रकार आपल्याला लिहायचे आहेत. बिझनेस न्यूज, स्पोर्ट्स हे दोन त्यांनी दिलेले आहेत, आपल्याला बाकीची नावं लिहायची आहेत. उदाहरणार्थ local, international, national ports, entertainment यासारखे न्यूजचे प्रकार आहेत, ते आपल्याला पूर्ण करून लिहायचे आहेत आणि 2 गुण मिळवायचे आहेत. या व्यतिरिक्तही प्रकार तुम्ही लिहू शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न चूक की बरोबरसाठी ए आणि बी दोन, ए बी सी डी चार विधानं दिली आहेत बघा, आणि ती पाठाच्या आधारे चूक आहेत की बरोबर आहेत ते ठरवायचं आहे तुम्हाला. पहिली दोन विधानं बरोबर आहेत, ट्रू, आणि दुसरी, तिसरं, चौथं फॉल्स, चुकीची आहेत. बघा ती चारही विधानं. त्यानंतर सी आणि डी हे क्वेश्चन पहा. सीमध्ये आपल्याला मिनिंगफुल सेंटेन्स तयार करायचे आहेत. चार शब्द दिलेले आहेत, ते शब्द टाकून आपल्याला चार वाक्य तयार करायचे आहेत. बघा ती वाक्य. त्यानंतर डीमध्ये सूचनेनुसार त्या शब्दांमध्ये बदल करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीची इंग्लिश विषयाची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.